मम्माज बॉय आणि डॅडीज गर्ल हे कितीही खरं असलं तरीही आईचं मात्र दोघांबरोबरही छान नातं असतं. मुलाचं आणि आईचं एक वेगळंच विश्व असतं. पण मुलगीसुद्धा वयात आल्यानंतर आणि लग्न होऊन सासरी गेल्यानंतर आईची खूप जवळची मैत्रीण बनते. पण का कोण जाणे, वयात येणारा मुलगा मात्र वडिलांचा मित्र बनू शकत नाही. त्यांच्यामध्ये एक अनामिक दुरावा येतो. मग एकमेकांना निरोप सांगण्यासाठी, एकमेकांपर्यंत गोष्टी पोचवण्यासाठी त्यांना आईची किंवा ताईची मध्यस्थ म्हणून गरज लागते. प्रत्यक्ष एकमेकांशी बोलण्याचं ते दोघं टाळत राहतात. मुलगा कधीही आपल्याला वडिलांबद्दल वाटणारा आदर किंवा अभिमान व्यक्त करत नाही आणि वडील कधीही आपल्याला वाटणारं प्रेम शब्दात मांडू शकत नाहीत. जसं जसं वय वाढतं तसे तसे वडील थकतात आणि त्यांना खरं तर भक्कम आधाराची गरज असते. त्यावेळी जर तो मुलगा त्यांच्याजवळ नसेल, त्यांचा मित्र बनला नसेल, तर मात्र ते वडील खरंच एकटे पडत जातात. मला नेहमी हा प्रश्न पडतो की ज्या मुलाला आपण अंगाखांद्यावर खेळवलंय, मोठं केलंय, त्याच्या हितासाठी इतकं रक्त आटवलंय, त्या मुलाला आपल्याला त्याच्याबद्दल किती प्रेम वाटतंय, किती माया वाटते, त्याचा किती अभिमान वाटतो हे सांगायला वडील कमी का पडतात? आणि काही अपवाद वगळता प्रत्येक घराघरात हीच कहाणी असते. मुलगा आणि वडील हे दोघं दोन टोकावर उभे असतात. आईच्या मध्यस्थीच्या पुलाने त्यांचं नातं शाबूत राहतं, नाहीतर कधी कधी तर ते नातंसुद्धा टिकत नाही.